भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या कल्याण जवळील श्रीमान मलंगगडच्या यात्रेनिमित्ताने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी श्रीमलंग गडावर जाऊन समाधीचे दर्शन घेऊन आरती केली. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासह विविध अधिकारी पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. शिवसेनेचे तत्कालीन जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांनी या आंदोलनाची सुरुवात केली. सुरुवातीला या आंदोलनाला धार होती, मात्र आता हे आंदोलन औपचारिक राहिलं आहे. मलंगगड येथे चालो मलंगगड यात्रेनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, आमदार विश्वनाथ भोईर, शिवसेना प्रवक्ते नरेश म्हस्के उपस्थित होते. यावेळी फ्युनिक्युलर ट्रॉलीची चाचणी सुरू असून येत्या पंधरा दिवसात ही फ्युनिक्युलर ट्रॉली सुरू होईल. यामुळे गड चढून जावं लागणार नाही तर अनेकांची इच्छा असून देखील ज्यांना वर जाणे शक्य होत नव्हतं त्यांना आता गडावर जायला मिळेल अशी प्रतिक्रिया यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली आहे.